मी ॲडव्होकेट संगीता वसंत पाटील, मी नाशिक रोड मसापची सभासद आहे. माझ्या कवितेचे नाव आहे विठ्ठलास प्रश्न. बा विठ्ठला, तुला विचारायचेच आहे मला काही प्रश्न कधीचे. का नादाला लागले तुझ्या जुने आधीचे व तरुणे आताचे? पंढरी हे तिचे व त्याचे माहेर कसे काय एकाच वेळी? सासू व सुनेलाही तू आपलाच कसा वाटतो सर्व काळी?
तिथं जाऊन विचारा, ते ते लिस्ट बनवत आहेत.
कोणाच्या कितीही जपाने तपश्चर्येने हलत कसे नाही तुझे सिंहासन? विटेवर युगानुयुगे उभा कसा ढळत कसे नाही तुझे आसन? प्रत्यक्षात स्वयंभू हमखास नवसास पावणारा अशी तुझी नसतानाही ख्याती. पायास फोड येईपर्यंत वारकरी का वारीस जाती? नाही अप्सरा, नाही अमृत, नाही मद्याचे प्याले, सोडून स्वर्गसुख का तुझे वाळवंटी राहणे झाले? प्रश्न अनेक उभे होते हरीला, ठरविले मग जाऊनच पाहिले पाहिजे वारीला. कळले तेव्हा खरे तर तू अनेकांचा कान होतास, तर हा अनेकांच्या अनेक तू तर खरा समुपदेशक होतास. वारीत मीही मग दुःखी वारकऱ्यांची साथी होते व विठूच्या संयमाचाही भाग होते. प्रश्न होते विठ्ठलास, पण उत्तर मात्र मला माझ्यातच सापडत गेले आणि वारीत मीच मला उमजत गेले, वारीत मीच मला उमजत गेले.
धन्यवाद.